गावात एक तरुण होता, विजय. आयुष्यात वारंवार अपयश येत होतं. नोकरी नाही, पैसा नाही, घरच्यांची चिंता वेगळी. एका दिवशी तो अक्कलकोटला गेला. रडत रडत म्हणाला, स्वामी, मी इतका प्रयत्न करतो, पण माझं काहीच का जमत नाही? समोर बसलेल्या एका वृद्ध साधूने हसत विजयला एक वाक्य सांगितलं. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जे मिळायचं आहे ते तुझ्यापासून दूर नाही. तू फक्त प्रयत्न थांबू नकोस. त्या दिवसापासून विजय रोज सकाळी स्वामींचं नाम घेत मेहनत करू लागला. काही महिन्यांत त्याला चांगली नोकरीही मिळाली. या कथेतून शिकवण: स्वामी चमत्कार करतात, पण आधी भक्तांचा प्रयत्न बघतात. विश्वास आणि मेहनत दोन्ही एकत्र असले की यश नक्की मिळतं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.